आजही माणुसकी जिवंत आहे याचा प्रत्यय देणारी एक सुखद घटना जळगावात घडली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो मुलगा दिसतोय त्याला दुर्मिळ आजार आहे. सध्या तो जळगावातील जिल्हा शासकीय रुग्णालयात I C यूमध्ये उपचार घेत आहे. या मुलाचं कुटुंब अतिशय गरीब आहे, त्यामुळं खाजगी रुग्णालयात उपचार घेणं त्यांना शक्य नाहीये. अशा परिस्थितीत या लेकराच्या मदतीसाठी काही लोक देवदूत बनून धावले. जात आणि धर्मापेक्षा माणुसकी कशी मोठी आहे याची शिकवण या देवदूतांनी समाजाला दिली आहे. या मुलाचं वय अवघं आठ वर्षे इतकं आहे, पण एवढ्या कमी वयातच नियती त्याची कठोर परीक्षा घेत आहे. त्याला दुर्मिळ आजार जडलाय, ज्यामुळे त्याला स्वतःहून श्वास घेता येत नाही. श्वास घेण्यासाठी त्याला व्हेंटिलेटर सारख्या अत्याधुनिक मशीनची गरज भासते. आयुष्यभर हीच परिस्थिती कायम असणार आहे. या मुलाचं कुटुंब सुरतला राहतं. त्याचे आई वडील मोलमजुरी करतात, त्यामुळं ते महागडा उपचार घेऊ शकत नाही. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील पिंपळकोठा हे गाव त्या मुलाचं आजोळ म्हणून गेल्या अडीच महिन्यांपासून तो जळगावातील शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहे. त्याच्या प्रकृतीत थोडा सुधार झाल्यामुळे त्याला रुग्णालयातून सुटी दिली जाणार होती, पण ऑक्सिजन पुरवठा करणाऱ्या मशीनशिवाय त्याला सोडता येत नव्हतं आणि हे मशीन घेणं त्या कुटुंबाला शक्य नव्हतं. ही अडचण ओळखून रुग्णालयाचे वैद्यकीय सेवा अधीक्षक ज्ञानेश्वर पाटील यांनी सोलापुरातील समीरभाई नामक उद्योजकाला मदतीची विनंती केली. त्यांनी होकार दर्शवला. नंतर समीरभाईंनी त्यांच्या परिचयातील व्यक्तीला संपर्क केला. ती व्यक्ती जळगावातील मराठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट जमील देशपांडे यांची नातेवाईक होती. सर्वांनी एकमेकांशी चर्चा केली. त्या मुलासाठी जी मशीन घ्यायची होती त्याची किंमत सुमारे पंचेचाळीस हजार रुपये होती. तशी कल्पना समीरभाईंना देण्यात आली. मग त्यांनी जमील देशपांडे यांच्या खात्यावर मशीन घेण्यासाठी पैसे पाठवले. त्यानंतर तातडीने मशीन खरेदी करून ते रुग्णालयात देण्यात आलं.
एक ग्रामीण भागातील एक लहान मुलगा सात आठ वर्षाचा असेल आणि त्याचे आईवडील हे गेल्या अडीच महिन्यापासून इथे लहान मुलांच्या I C यूमध्ये तो मुलगा ॲडमिट आहे आणि त्याला श्वासाचा दुर्मिळ आजार आहे. आणि आम्हाला माहिती मिळाल्यामुळे आम्ही त्याला बघायला आलो. त्यावेळेस आम्हाला असं कळालं की याची सुटी याच्याकरता होत नाहीये की याला इथून सुटी झाल्यानंतर त्याला ऑक्सिजन मशीन घरी लागणार आहे आणि ते मशीन देणारा कोणी दाता उपलब्ध होत नव्हता. या ठिकाणी ज्ञानेश्वर पाटील जे वैद्यकीय सेवा अधीक्षक आहे ते पूर्वी सोलापूरला होते. सोलापूरला त्यांना माहीत होतं की मदत करणारी व्यक्ती कोण आहे. तिथं त्यांनी सोलापूरच्या समीरभाईंना फोन केला. समीरभाईंनी सगळी माहिती घेऊन आणि माझ्यापर्यंत ते माझे एक आत्या नातेवाईक आहे त्यांच्यातर्फे मला संपर्क केला आणि जवळपास पस्तीस हजार रुपयाचं मशीन त्या समीरभाईंनी तातडीने पाच मिनिटात पैसे पाठवले आणि ते मशीन, ऑक्सिजनचं मशीन घेऊन मी आणि माझा सहकारी मतीन पटेल जो सामाजिक कार्यकर्ता आहे, आम्ही तातडीने ते मशीन त्या मुलापर्यंत पोहोचवून दिलेलं आहे.
सगळे डॉक्टर त्यावेळेस सगळ्या डॉक्टरांनी मशीन देणारे सोलापूरला बसलेले आहेत, घेणारा माणूस इथे आहे आणि सगळी डॉक्टर टीम, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सगळी टीम त्या मुलाकरता एवढी धडपड करते आहे, याचाही आम्हाला आनंद झाला. सगळ्या डॉक्टर जेवढी टीम आहे त्या डॉक्टरचंही खूप सग-, सगळ्यांचं अ-, अतिशय मनापासून अभिनंदन की ती खूप चांगली काळजी अडीच महिन्यापासून घेत आहेत आणि ते कुठला तरी दाता शोधत होते की हा दाता मिळाला तर आपण याच्यापर्यंत मशीन पोहोचवू आणि तेव्हाच याची सुटी होईल. त्या मुलाला घरी गेल्यानंतर आयुष्यभर ऑक्सिजन लागणार आहे. आम्ही, मी आणि मतीन पटेल, आम्ही फक्त एक साधे मा-, माध्यमाचं काम केलेलं आहे. खरं दानशूर व्यक्तिमत्व सोलापूरला बसलेलं आहे, रुग्णांची सेवा करणारे डॉक्टर इथे बसलेले आहे. आम्ही फक्त ते मशीन परचेस करून इथपर्यंत पोहोचून देणे इथपर्यंतच आम्ही काम केलेलं आहे. तो मुलगा ग्रामीण भागात राहतो, त्या ठिकाणी पण लाईट वारंवार जाते, ऑक्सिजन मशीन त्याच्यावर चालत नाही, म्हणून आम्ही असं ठरवलं आहे. मतीन पटेल याची पण एक संस्था आहे, तांबापूर फाउंडेशन, माझं मराठी प्रतिष्ठान आहे, त्याला लागणारा एक ऑक्सिजन सिलेंडर आम्ही आमच्यातर्फे त्या मुलाला ज्या दिवशी सुट्टी होईल त्या दिवशी देणार आहोत, जेणेकरून त्या ग्रामीण भागात लाईट गेली तर त्या मुलाला त्या ऑक्सिजनवर त्याला श्वास घेता येईल. हीच आमची धडपड आहे, या पलीकडे काहीच नाही.
आपल्या लेकरासाठी सर्वजण देवदूत बनून धावले म्हणून त्या मुलाच्या आईवडिलांना गहिवरून आलं. त्यांनी सर्वांचे आभारही मानले.
मेरा बच्चा दो ढाई महीने से एडमिट है। यहाँ उसको ऑक्सीजन की ज़रूरत है। सर लोगों ने यहाँ मशीन करके दी है, ऑक्सीजन मशीन।
आप क्या करते हैं? आप खरीद सकते थे क्या वो मशीन?
नहीं सर,
क्या काम करते हो?
हम तो सूरत में रहते हैं। मैं अपने बच्चे एक साल से घूम रहे दवा खाने दवा मुंबई में भी रह के आए आठ महीने। सर लोग के शुक्रिया, उन लोग का धन्यवाद, उन लोगों सर लोगों ने मदद करे।
आज सर्वत्र जात, धर्म या मुद्द्यांवरून सामाजिक वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न काही लोकांकडून होतो, पण जळगावातल्या या घटनेवरून जात आणि धर्मापेक्षा माणुसकीच मोठी आहे ही शिकवण आपल्याला मिळते. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.